म्हटलं आपण याच रस्त्याला जावा, आपली थोडी आठवण म्हणून घ्यावी. आता तर मी माझ्या मित्राकडे चाललोय, त्याचं पण नाव दिनेशच आहे आणि तुम्हाला मी तो पुढे गेल्यावर तो दाखवणारच आहे. आणि फायनली येऊन पोहोचलो दिनेश भावाकडं. इथं कोंबड्यांची सोय आहे. चला आता जरा फिरून येतो आम्ही. काय ना काय बरोबर करत राहायचे ना व्हिडिओ मध्ये. तुम्ही बघलीस का नाही एकतरी व्हिडिओ माझे?
हा?
एकतरी व्हिडिओ बघलीस का नाही तुम्ही माझे?
त्या फक्त मराठेवाड्याचा.
मराठीवाडची पहिलीच व्हिडिओ गावचा.
हा?
बरं आहे तर. काय आणला नाही, माहित नव्हतं तू इकडे आहेस असा. तिकडचा सांगायला ना सुंदरी.
बारीक दानावाला इथं, बारीक दानावाला इथं.
नाही इकडं भात लावलाय सुंदर. युट्यूबवर टाकली का 10 वर्षातून बघ, नाही तर 20 वर्षातून बघ.
हम्म. हा, एकदम पिसून गेला ना तरी.
आपण भेटलो का कधी फोटो काढला तर फोटो तर आपल्या घरी येत नाही माहिती आहे ना.
हम्म.
फोटो फक्त महिनाभर येतात मोबाईल मध्ये, का मोबाईल मधून डिलीट झालं का गेलं तर त्याचे कोण बघत नाही.
मग माझं.
राहिलं तर राहिलं, जास्तीत जास्त वर्षभर येतात फोटो आपल्याकडे. आता आम्ही चाललोय डॅमवर टाइमपास. म्हटलं फिरून यावा डॅमवर टाइमपासला. रिवो घेतलाय, रिवो. नाव कुठे गेला रिवोचा? रिवो रिवो पेतो. Hello friends, welcome back to my new vlog. आणि आपण आता आहेत बडोदरा एक्सप्रेस हायवेवर. बऱ्याच जणांना असं वाटायचं की हा जो आहे ना हा समृद्धी हायवे, पण हा समृद्धी हायवे नाही, समृद्धी हायवे तिकडे राहिला. आपण जिकडे कामाला जातोय वडप्याच्या तिकडे, वडप्यापासून तिकडे नागपूरकडे जातोय तो आहे समृद्धी हायवे. आणि आपण आज आहे बडोदरा एक्सप्रेस हायवेवर. तुम्ही बघू शकताय रस्त्याचं काम जवळजवळ 70% झालेलं आहे आणि इकडे काम चालू आहे. तर तिकडे एक बोर्ड पण लावला आहे का या रस्त्यावर जाताना जर अपघात झाला तर त्याची जिम्मेदारी कंपनीची नाही आहे. पण रस्त्याचं काम तर बऱ्यापैकी झालेलं आहे. म्हणून मी चाललो इकडनं असते असते, कारण की भरपूर गाड्या इकडनं जातात, कारण की हा रस्ता मला थोडा सोपा पडेल. आणि हा जर एकदा एक्सप्रेस हायवे चालू झाला तर या एक्सप्रेस हायवेवर ना बाईकची पण एंट्री नाही राहणार. म्हणून आता थोडी आपली आठवण बनवून घेऊया. तर आहे बडोदरा एक्सप्रेस हायवे आणि म्हटलं आपण याच रस्त्याला जावा, आपली थोडी आठवण बनवून घ्यावी. आता तर मी माझ्या मित्राकडे चाललोय, त्याचं पण नाव दिनेशच आहे आणि तुम्हाला मी तो पुढे गेल्यावर तो दाखवणारच आहे. आणि इकडे बघा मस्त झाडांची कामं चालू आहेत. इकडे ते मुलं आहेत ना, त्यांनी झाडं लावायला लावलेत. ही झाडं कसली आहेत मला पण एवढं माहीत नाही, पण छान वाटतील जरा मोठी झाल्यानंतर ती. चला तर मग मी निघालोय आपल्या आठवणी बनवण्यासाठी आज आपल्या मित्राकडे.
आणि आपण याच रस्त्याला जाणार आहे. आता मी लामजवरून चढलोय, लामजवरून चढलोय. जवळजवळ मी वज्रेश्वरीच्या तिथे उतरीन किंवा वज्रेश्वरीच्या पण पुढे जाईन. आता बघूया माझा विचार कुठे बदलतोय, वज्रेश्वरीला उतरावं की पुढे निघून जावं. चला मग आता इथून निघूया आपण आणि आपल्या थेट मित्राकडे पोचू. रस्त्यामध्ये काही चांगलं शूट करायला भेटलं तर करूया, नाहीतर मग मित्राकडे गेल्यावरच करूया. आपली शायनी घेऊन चाललोय आणि सोबत हेल्मेटसुद्धा घेऊन चाललोय मी, कारण की आपला लांबचा प्रवास आहे ना, म्हणून हेल्मेट हा पाहिजे आपल्याला, तेवढीच आपली सेफ्टी. चला मग हेल्मेट घालून रेडी आहे मी.
इकडे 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 बघा. डोंगरामधून रस्ता गेला, डोंगरामधून. आत्ताच दोन रायडर लय बेकार गेले तिकडून, नुसतं दणदणी आहेत. व्हिडिओ काढायला भेटली नाही, जाऊ दे.
वज्रेश्वरीच्या इथे म्हणजे ब्रिजच्या इथे येऊन थांबलोय. आपल्याला वज्रेश्वरीला जायला इकडनं जावं लागेल आणि इकडे जो मागे दिसते ना, इकडनं मी भाताण्याला पोचलो असतो डायरेक्ट, किंवा हाच रस्ता बडोद्याला जातोय, पण आपल्याला भाताण्याला जाताना एक मध्ये नदी येईल, पण तिथला ब्रिजचं काम झालंय का नाही हे माहीत नाही, म्हणून आपण वज्रेश्वरीच्या रस्त्यानं जाणार आहे. इकडनं जाऊ आता आणि वज्रेश्वरीला पोचू, मग वज्रेश्वरीला शिरसाड आणि तसा मग आपल्या मित्राकडे जाऊ आपण. चला निघतो इथून. पण थोडा पाणी आलता पण गेला लगेच. आता बघूया आणखी काय काय होतंय पुढे. तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आणि आता मध्ये मध्ये सांगतोय, तुम्ही व्हिडिओ बघताय आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत तर तुम्ही प्लीज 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खाली जो लाल नावाचा बटन दिसतोय ना, त्यावर क्लिक करा, म्हणजे आपल्या येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला दिसत जातील. चला मग इथनं निघतोय मी. मित्रांनो हे बघा, आता मी वज्रेश्वरीच्या इथे उभा आहे आणि हा टोल नाक्याचं काम चालू आहे. म्हणजे आपण जिकडनं आलो ना लामजवरनं, तर आपल्याला इथे उतरावं लागेल वज्रेश्वरीला यायला. पण बाईकला एंट्री नसणार आहे, फक्त फोर व्हीलर आणि मोठ्यांल्या गाड्या, टेम्पो वगैरे.
तर इथे टोल नाका होतोय, म्हणजेच आपल्याला लांबजूर पण एक एंट्री भेटेल फोर व्हीलर आणि मोठ्या गाड्यांना, तर जरा बरं पडेल, म्हणजे खूप शॉर्टकट इझी रस्ता होईल हा. आता चला, पाण्याने जोर घ्यायला सुरुवात केली परत. आता निघतोय वज्रेश्वरीला जाऊन थोडा वेळ थांबूया. आता आपण वज्रेश्वरी योगिनी देवी मंदिर येथे आहेत, पण आपण आतमध्ये नाही जात. एका दिवस निवांत येऊ आणि इथली पण फुल व्हिडिओ आपण बनवू आणि यूट्यूबवर अपलोड करू, कारण की आपल्याला पुढे जायचं आहे म्हणून इथे मी थांबत नाही. चला, साईडवर थांबून ना म्हटलं थोडं देवांशीसाठी खाऊ वगैरे घेऊन जाऊन दे. आता निघतोय डायरेक्ट, आता मित्राकडेच जाऊन भेटतोय. ला ला ला. ही बघा, ही आहे ना, ही खानिवड्याची नदी आहे आणि म्हणूनच मी तिकडनं बडोदरा एक्सप्रेस हायवेला आलो नाही, कारण की ना तिकडनं पुलाचं काम झालेलं नसेल तर परत रिटर्न फिरून जावं लागलं असतं, म्हणूनच आपण या शेसर रोडला आलोय. चला आता निघूया आपण. तर मी पोहोचलेलो आहे, दिनेशकडे चाललोय आणि त्याच्याच रस्त्याला आहे. मला नाही वाटत मोबाईल मला व्हिडिओ काढायला जमत, कारण की चढण लय मोठी आहे आणि मोबाईल ठेवा लागेल. कसा रस्ता आहे कसा, अजून तर मोठी चढण बाकी आहे. फायनली येऊन पोहोचलो दिनेश भावाकडं. इथं कोंबड्यांची सोय आहे. येता येता पायांची वाट लागलेली आहे माझ्या डायरेक्ट. अरे ट्रॉफिक म्हणजे पारोलवरून डायरेक्ट इथं मांडवीचे पण पुढं ट्रॉफिक, म्हणजे <laughs> गाड्या दिल्यात नाही, हे सिंगल रस्ते आहेत ना, हे दोन दोन साईड दोन दोन लाईनी लावल्या होत्या गाड्यावाल्या. काय गाड्या येतील माकून का तारा.
हे सीताफळ नाही बांधली,
आहे ना.
सीताफळ नाही बांधली.
झालतीस ते वाऱ्याने मारून टाकले दुसरी फांदा मोडलाय तो डायरेक्ट. हा तो
हा. मग तू पाहुण्या गेलता असा डायरेक्ट?
काय तर तुयान काल सांगलास मला.
सांगा ना. नंतर आलो असतो मी.
आऊ नाही.
<laughs> मग
तुया मला काल सांगलास का मी उद्या सकाळची येन.
हा
मग मी यान पण बेस बदल आता बरं जातो तिकडं.
असा म्हणजे रात्री गेलास आणि मला जाम टाइम झाला तरी मला कृष्णा फोन केलता, बोलतो चल मी चाललो.
हा, रात्री गेलो.
बरं मी कामावर आहे गाडीवर, मना बरं टाइम होईल, बरं तुझा पुढं मी येतो उद्या, असं सांगितलं त्याला मी.
सीताफळ वाटतं झालाय पण ते
राहू दे चल, पाय धुवून घेतो मी ना देवांशी.
कधीपासून चालूच आहे. देवांशी ना झोपले ती वाटतं.
चला आता जरा फिरून येतो आम्ही. <laughs> काय ना काय बरोबर करत राहायचे रे व्हिडिओ मध्ये. तुम्ही बघलीस का नाही एकतरी व्हिडिओ माझे?
हा,
एकतरी व्हिडिओ बघलीस का नाही तुम्ही माझी?
त्या फक्त मराठे वाड्याचा.
मराठी वाटची पहिलीच व्हिडिओ का फक्त?
हा,
बरं आहे चल. भात झाला का नाही तुमचा?
त्या काय झालाय
कापायसारखा झाला का?
मग फक्त कोंबड्या वाट लावले बघ.
इकडे आलो आम्ही काकड्या बघत, पण काकड्या काय दिसत नाही मला.
काकड्याचं स्थानच नाही दिसत ते.
काकड्यांचं ताण नाही, फक्त चवली दिसते, चवली. ती पण आहे अजून कवली. अरे कवली <laughs> चवली अजून आहे कवली.
हे आपले गावठी चवले.
ही गावठी चवली का?
मग दिवाळीचं चवलं देतात नाही तो आहे ह्यो.
हा, दीपावली पण जवळ आलेली आहे ना आता.
त्याच्या अगोदर काय थोडी पिकणार आहे 12 दिवसात.
अच्छा,
दीपावलीत लवकर आले ते.
दीपावलीत जे आपण खातो ना चवली, ती चवली. काकड्यांचं ताण दिसत नाही, चवलीच खाऊ थोडी आणि निघू इथून. काय बोलतो का व्हिडिओत?
हा, काय बोलशील?
Like share subscribe. <laughs> Like करो, फॉलो करो, सबस्क्राईब करो, शेअर करो.
सवली नाही.
अजून जरा कवली असती तर अख्खा खायला बरा वाटता नाही का?
येऊ आहे.
कवली का?
आधीच वेगळे आहे, या वेगळे.
जायचं ना डॅम का टाइमपास, टाइम भेटला का? <laughs> नाही, इकडं बैल बसलं दोन, फिरून आलात ते पण, चढून बिरून आलात. आता आम्ही चरायला आलोय.
हे तीळ आहेत.
काय
तीळ मकर संक्रांतीच्या तीळ खातो.
ही झाडं तर मी बरीच बघतो अशी.
तीळ आहेत.
तिल.
हे तिल बनवतो ते लाडू.
तेल लाडू.
याच्यातून काढतात ते, याच्यातून काढतात.
त्याला पण ही येताना ही फुलं आहेत त्याची. त्याच्यानंतर मग अशी ते फुलं आहेत त्यांची मोठीवाली. हे बघ, हे वाला, त्याच्यात पूर्ण तेल भरलेलं असतात.
याच्यात तिल असतात आता मला तर नाही माहीत.
हम्म.
बघू परत आल्यावर तिल भेटल्यावर काढू व्हिडिओ परत. <laughs> मकर संक्रांतीला जे तिल खातो ते असतात त्या चालतात. तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
हम्म.
तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आधी, सबस्क्रायबर वाढवा माझे. संजू राठोडचा सॉंग आला ना सुंदरी.
बारीक दानावाला एकदम, बारीक दानावाला एकदम.
नाही इकडं भात लावलाय सुंदर बारीक दाणा आहे रे. अजून टाइम लागेल, 15 दिवस जातील ना अजून.
अजून कापायचं आहे अजून किती असे. अजून त्याचं म्हणजे पिकायचं सारखं आहे ते, अजून परफेक्ट नाही झाला आहे तो.
नाही ना मग 15 दिवसात होईल ना.
हम्म.
15 दिवसातून पिकल्यावर मग सुरुवात कापाला.
म्हणजे दिवाळी सरून कापायचा लागेल का दिवाळी सरून अगोदर तर आता 12 दिवस राहिले.
दिवाळी नंतर काप झालं.
हम्म.
पहिले तर दिवाळीच्या आधी कापून व्हायची.
तर दिवाळी लवकर येते तर काय करायचं? बघितलंच ना.
दिवाळी लवकर आली बरोबर,
आता ते चवलं लावलं आणि ते दिवाळीला बरोबर होत, म्हणजे दियासाठी हातावर.
तर सणच पटापट आलं.
लवकर आला तुझं.
दिवाळी पण लवकर आली. <laughs> गणपती गेलं नाही तर नवरात्री, नवरात्री गेली नाही तर लगेच दीपावली आली.
बर.
एवढं पटापट सण आलं तर कसा काय व्हायचा सगळा नाही का. पाण्याने वाट लावून ठेवली. 3 महिने परायचं तिथं 6 महिने परलाय. मे महिन्यापासून पाणी चालू आहे,
हम्म. कायला मे मध्ये 7 तारखेपासून चालू आहे पाणी.
तर अजून पाणी जायचं नाव नाही घेत.
जो जूनला 7ला पडायचा तो मे मध्ये 7ला पडायला लागला.
हा ना,
अजून तर संपत नाही.
ही आठवण राहून जाईल आता एक व्हिडिओ मध्ये.
हम्म.
युट्यूबवर टाकली का 10 वर्षातून बघ, नाही तर 20 वर्षातून बघ.
हम्म. हा, एकदम पिकून गेला आहे बाबा तरी.
आपण असं भेटलो का कधी फोटो काढला तर फोटो तर आपल्या घरी येत नाही माहिती आहे ना.
हम्म.
फोटो फक्त महिनाभर येतात मोबाईल मध्ये, का मोबाईल मधून डिलीट झालं गेलं तर त्याचे कोण बघत नाही.
मग माणूस
राहिलं तर राहिलं, जास्तीत जास्त वर्षभर येतात फोटो आपल्याकडे. आता ही व्हिडिओ युट्यूबवर टाकली म्हणजे कशी डायरेक्ट कायमस्वरूपी राहून जाईल, कधी पण बघ, किती पण वर्षानंतर.
पिकून गेला तरी आहे पाहतच जावा लागला.
<laughs> बिछानावर पडलो तरी बघता येईल झोपून झोपून. त्या इकडं फिरलो ना तिकडं फिरलो मी.
हम्म.
ए डॉगेश, डॉगेश, डॉगेशला काय आणलेलं नाही. डॉगेश, डॉगेश काय आणला नाही, माहित नव्हतं तू इकडं आहेस असा.
ठीक आहे, चल, मागं नको लागू आता. टक टक देख ओ सावरिया.
गेला.
फिरत असतील ते.
या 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 या.
<laughs> आता आम्ही चाललोय डॅम वर टाइमपास. म्हटलं फिरून यावा डॅम वर टाइमपासला. आता पाणी बिणी किती झालंय ते पण बघायला भेटेल. चला, तुम्हाला पण डॅम दाखवतो आता. कधीपासून गेलेलो होतो ना मी. काय बोलतो?
कधीपासून बघितलेलं नाही ना पाणी.
हा, तर किती झालाय जाऊन बघून यावा. तर आपण ते टोकाला जाऊन येऊ तिकडचे. आता आम्ही आहे ढेकाल्याच्या डॅमवर, ज्याला आपण वांद्रे लेक डॅम देखील म्हणतोय. मागे दिसत असेल तुम्हाला डॅमचा पाणी. चला, इथून आता निघतोय. हो तेरी. चल, जायचं इथून तिकडे पुढं.
इथं फार लवकर आलो ना.
<laughs> आता आम्ही डॅमच्या खालच्या बाजून आहे. जरा जाऊन बघतो डॅमच्या तिकडे जायला रस्ता आहे का नाही. चल, जाऊन बघू. इथं पाण्यातून भिजत जायला लागेल जरा आता. तर आम्ही चाललोय डॅमवर वरत पाणी बघायला. जर तिथं पोहोचलो तर तुम्हाला पण दाखवतो. तर थंडा घेऊन चाललोय प्यायला थंडा. <laughs> इकडे बारीकली पोरं आंघोळ करायला लागल्यात. थोडा जर लवकर आलो असतो ना, मी पण गेलो असतो त्यांच्यामध्ये आंघोळ करायला, पण आपल्याला झाले लेट. हरकत नाही, डॅम तर बघून जाऊ, मजा घेऊ, मस्त फोटो वगैरे काढू इथले.
कालोख पडलेला आहे, मला वाटत नाही तुम्हाला दिसेल असा आता डॅम, तरी पण दाखवण्याचा प्रयत्न करतो जे दिसेल ते. इकडे अजून आंघोळ करतो पोरा. हो, पोचलो एकदा वर, पण काय दिसत नाही एवढा कॅमेरा यामध्ये.
किती वेळ आहे?
ते त्या कोपऱ्याला बसू.
म्हणजे बोलले असं आता गेलं खेळू ना.
त्यांनी रस्सी बघ इथं बांधले चराला. शाव. इथून वर्षा उड्या मारतून ते इथं रशी बांधले चराला ते साईडला. तर खाली चल डायरेक्ट तिथं. मग तेरे आंखों का पहला जादू. Dam dam dam, Vandri lake dam.
तरी फार पाणी कमी झालं रे.
हा का, मी तर पहिल्यांदाच आलो ये वर्षात तरी पाणी बघायला पावसाळ्यातला.
हो ना, पराचे देवाचं इथं बसू तर.
चल धर, मागच बस जरा पुरं पण <laughs> पवत तिकडून या लागेल.
तर हा, इकडचं पण आहे.
हो चला, संध्याकाळ झालेला आणि काय दिसणार नाही.
टाकणं पण दिसणार नाही.
थंडा पितो ना निघतो मी. रिवो घेतलाय, रिवो. नाव कुठे गेला रिवोचा? रिवो रिवो पितो ना निघतो इथून. चला मग बाय बाय, आजच्यासाठी एवढाच. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू लवकरच. Tata, bye bye.